उतर खाली, गाडी फोडून टाकेन मी. गाडी फोडून खाली उतर, गाडी उतर खाली उतर, अरे उतर खाली, फोडून टाकेन नाही गाडी, खाली उतर, खाली उतरतो का?
ए भाई मागे हो ना, ए भाई मागे हो.
हॅलो, खाली उतर चल गाडी, अरे खाली उतर,
ए टाक ना लवकर अभ्या.
कळत नाही वाटतं रे, किती
गाडा घालणार आहेत सगळीकडे दिसतंय पुन्हा बॉम्ब मारणार.
उद्या काय karnataka मध्ये
दिसतंय का? रेकॉर्ड लाव.
Marathi माणसाला अन्याय जो बदला घ्यायचा आम्हाला, तो आम्ही घेणारच. Marathi माणसाला झालेला अन्याय आम्ही सहन करणार नाही.
या ठिकाणी पाहायला मिळतात.
अरे काय नाही नाही साहेब, मग हे बघा आम्ही काय करतोय का?
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमलेले आहेत आणि पोलीस आणि शिवसैनिकांमध्ये झटापट झालेली आपल्याला पाहायला मिळते.
आम्ही नाही ऐकणार साहेब, तुम्ही झडपणी नाही करू.
झटापटी नाही करत, ऐकत घ्या.
हा ऐकू साहेबांना आम्ही आम्ही काय शांततेत चाललोय ना आम्ही.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही आम्ही नाही ऐकून देणार. आजच्या दिवस ऐका, म- म- Marathi माणसं अरे आणि
अरे अरे अरे
अहो एक
तुम्हाला ऐकायचं का? मग बघायचं मग काय होतं?
एक दोन मिनिट
साहेब ऐका ना, एक साहेब
नाही नाही होऊन दे, आमच्या केस होऊन दे, काय नाही होत.
लगेच सांगा.
एका ड्रायव्हरला मार तिकडे महाराष्ट्रात आणि
या इकडे.
आम्ही ड्रायव्हरला मारू मग आम्ही
इथे
एक मिनिट इकडे.
आपल्या ड्रायव्हरला मारायचं, Marathi माणसाला मारलेलं आहे.
एक एक मिनिट इकडे.
नाही साहेब, तुम्ही थांबा आजचे दिवस.
तुमची मागणी काय?
नाही नाही ऐका ना साहेब, साहेब प्रत्येक वेळा आम्ही हीच मागणी करायची का?
मागणी काय? मागणी काय तुमची? मागणी महाराष्ट्रामध्ये जसा महाराष्ट्रात जसा मान भेटतोय ना त्यांचे ड्रायव्हर वगैरे, तर तिथं सुद्धा न्याय भेटला पाहिजे.
कोण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काय करताय? प्रत्येक वेळेस Marathi माणसं का अन्याय पाहिजे?
दरवेळी दरवेळी आपल्या
गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री
मग त्यांनी आज सीमा प्रश्न सोडवावा,
हे योग्य आहे का? आज आपल्या महाराष्ट्रात
सीमा प्रश्न सोडवा. आज आज Marathi माणसं होणारा अन्याय थांबवा.
निषेधार्थ आम्ही त्यांच्या गाड्यांना इथे हे करतोय.
आता हा सीमा प्रश्न जो आपला अन्याय होतोय Marathi माणसावर प्रत्येक वेळेस, तो त्यांनी सगळ्यांनी थांबवा, ही आमची इच्छा प्रामाणिकपणे.
काळा भाषा म्हणजे हा जाहीर निषेध आहे, कारण आपल्या Marathi माणसाला जर karnataka मध्ये मारत असेल तर सहन करून घेतलं
दरवेळी आम्ही किती गळचेपिणी ऐकून घ्यायचं? आज आपल्या लोकांना मारलं जातंय.
आता सहन होणार नाही, कारण आपल्या Marathi माणसावरती जर अन्याय होत असेल प्रत्येक जागी karnataka मध्ये तर आम्ही सहन करणार नाही. कारण karnataka मधलं काय वेगळं नाहीये, कारण तिथं सुद्धा भाजपचं आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हा यांना आमचा इशारा समजावा. हे आता तात्पुरता स्वरूपात समजावा, एक सुद्धा गाडी पुण्यात नाही जाऊन देणार नाही, गाड्या फोडून टाकू. कारण महाराष्ट्रातल्या Marathi माणसाला तिथं मारहाण होते आणि तुम्ही बघायची भूमिका घेताय तर अजिबात सहन करणार नाही. मुख्यमंत्री, गृहमंत्री का शांत बसलेले आहेत? कारण महाराष्ट्र काय पेटून द्यायचंय का आपल्याला? महाराष्ट्रीय माणसाला अजिबात सहन होणार नाही. शेजारची राज्य आहेत तर ते तुम्ही तुमच्या गळचेपी जर तिथं चालत असेल तिथं आम्ही आमच्या Marathi माणसासाठी रस्त्यावरती शंभर टक्के उतरतो आणि कायम उतरू.
आपल्या
आणि Marathi माणसासाठी रस्ते
आणि आम्हाला मारता चांगलं येतं, यांच्यापेक्षा जास्त आम्हाला चांगलं मारता येतं.
लोकांनी काय मारच खायचं का दरवेळी? हा,
आम्ही तर मारायचं म्हणलं तर आम्ही इथं एक पण गाडी येऊन देणार नाही, कोणाला काही फिरून द्यायचे नाही.
आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि इतिहास हा कायम लक्षात ठेवा. कर्नाटकांनी त्या पद्धतीत राहावं, आता सहन होणार नाही.
आता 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 तुमच्याकडून एसटी ला काळं फासण्यात आले, पुढची भूमिका काय असणार आहे?
तो जाहीर निषेध हे फक्त आता प्रशासनाला आपल्याच आहे, त्यामुळे प्रशासनाला एक बाजू म्हणून आम्ही प्रशासनाला एक जास्त वेठी धरत नाहीये म्हणून फक्त हा इशारा दिलाय.
इकडे इकडे.
यानंतर सर्व गाड्या फोडून जाळून टाकल्या जातील एवढं सांगतो शिवसेनेमार्फत. कारण प्रशासन शेवटी आपल्याच आहे, त्याला आता वेठी धरणं योग्य नाही, कारण इथं गृहमंत्री आलेले आहेत, त्यांना हा संदेश देणं आम्हाला अपेक्षित आहे.
जो कर्नाटकमध्ये जो प्रकार झालाय त्याचा निषेध करताय तुम्ही, परंतु अ, प्रशासनाकडून काय अपेक्षा?
प्रशासनाला अपेक्षा आहे Marathi माणसं अन्याय झाला नाही झाला पाहिजे. आज Marathi माणसांना तुम्हाला काही मतासाठी पाहिजे का? फक्त Marathi माणसाचा फक्त वापर झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय निवडणूक आल्यावर फक्त म्हणायचं आणि इतर दिवस काय छत्रपती शिवाजी महाराजांचा विसर पडतो का?
अहो, लोकांना मारसपर्यंत गप्प बसतात का हे? एवढा मारतात हे सहन होण्यासारखं
सहन होणार नाही आता.
याच याच संघटनेकडून याच संघटनेकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना देखील झालेली होती.
नाहीये ना. अहो, दरवेळी छत्रपती फक्त निवडणुकीपुरता असतात का?
मग यांना हे सरकारला
पुतळ्याची विटंबना होती. राहुल
मारण होती ती कुठे जाती?
कळलं पाहिजे ना.
राहुल सोलापूरकर सारखा नाकारता पुरुष होतो, तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकीचा बोलतो.
लोकांनी मार खायचा का?
हे महाराष्ट्रात चाललंय काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हाला अवमान एवढा करायचा आहे, आता सहन होणार नाही, कारण Marathi माणसांच्या न्यायासाठी Shivsena कायम आहे.
चल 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 चल.
लागेल लागेल कपड्याला लागेल कपड्याला लागेल.
या karnataka सरकारचं करायचं काय?
कर्नाटकांनी आता समजून जावं हा इशारा म्हणून.
या karnataka सरकारचं करायचं काय?
हे आमच्या विचार की ते प्रशासन आहे, प्रशासनाला आम्ही वेटच कधी धरत नाही.
अरे या karnataka सरकारचं करायचं काय?
पण या नाकारत्या सरकारनी प्रशासना पोलिसांना पुढं करून चुकीची भूमिका मांडली जाते आणि नको त्या लोकांना पारवाई दिली जाते.
अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
तर Marathi माणसाला हा न्याय मिळण्यासाठी आम्ही
काय इशारा आता काय बसले आपण?
इशा काळा भाषा म्हणजे हा जाहीर निषेध आहे, कारण आपल्या महाराष्ट्रीय माणसाला तिथे कर्नाटकमध्ये मारत असेल तर सहन करून घेतलं जाणार नाही.
दरवेळी आम्ही किती गप गपचूपणे ऐकून घ्यायचं.
आता सहन होणार नाही, कारण आपल्या Marathi माणसावरती जर अन्याय होत असेल प्रत्येक टाइम ते कर्नाटकमध्ये तर आम्ही सहन करणार नाही. कारण कर्नाटकमधलं काय वेगळं नाहीये, कारण तिथं सुद्धा भाजपचं आहे. ते भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हा त्यांना आमचा इशारा समजावा. हे आता तात्पुरता स्वरूपाचा आमचा एक सुद्धा गाडी पुण्यात नाही जाऊन देणार नाही, गाड्या फोडून टाकू. कारण महाराष्ट्रातल्या Marathi माणसाला तिथं मारहाण होते आणि तुम्ही बघायची भूमिका घेताय तर अजिबात सहन करणार नाही. मुख्यमंत्री गृहमंत्री का शांत बसलेले आहेत? कारण महाराष्ट्र काय पेटून द्यायचंय का आपल्याला? महाराष्ट्रीय माणसाला अजिबात सहन होणार नाही.
शेजारच्या राज्यात आहे
शेजारची राज्य आहे तर ती तुम्ही तुमच्या गळचेपी जर तिथं चालत असेल तिथं आम्ही आमच्या Marathi माणसासाठी रस्त्यावरती शंभर टक्के उतरतो आणि कायम उतरू आणि Marathi
आपल्या
आणि आम्हाला
माणसासाठी रस्ता
लोकांनी काय मारच खायचं का दरवेळी?
मारता चांगलं येतं, यांच्यापेक्षा जास्त आम्हाला चांगलं मारता येतं.
हा,
आम्ही तर मारायचं म्हणलं तर आम्ही इथे एक पण गाडी येऊन देणार नाही, कोणाला काही फिरून द्यायचे नाही.
आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि इतिहास हा कायम लक्षात ठेवा. कर्नाटकांनी त्या पद्धतीत राहावं, आता सहन होणार नाही.
आता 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 तुमच्याकडून एसटी ला काळं फासण्यात आले, पुढची भूमिका काय असणार आहे?
तो जाहीर निषेध. हे फक्त आता प्रशासनाला आपल्याच आहे, त्यामुळे प्रशासनाला एक बाजू म्हणून आम्ही फक्त प्रशासनाला एक जास्त वेटी धरत नाहीये म्हणून फक्त हा इशारा दिलाय.
इकडे इकडे बघून इकडे बघून.
यानंतर सर्व गाड्या फोडून जाळून टाकल्या जातील एवढं सांगतो शिवसेनेमार्फत. कारण प्रशासन शेवटी आपल्याच आहे, त्याला आता वेटी धरणं योग्य नाही, कारण इथंच गृहमंत्री आलेले आहेत, त्यांना हा संदेश देणं आम्हाला अपेक्षित आहे.
जो कर्नाटकमध्ये जो प्रकार झाला त्याचा निषेध करताय तुम्ही, परंतु अ, प्रशासनाकडून काय अपेक्षा?
होत्या तेव्हाही यांनी धडा घ्यायला पाहिजे होता. अजूनही आमच्यावर त्या केसेस चालू आहेत. महाराष्ट्र सरकारतर्फे या केसेस चालू आहेत. आम्ही दर महिना या Marathi माणसाच्या लढ्यासाठी, Marathi माणसाच्या अभिमानासाठी आम्ही हा वर्षानुवर्ष लढा देत राहू. पण कायम आम्ही Marathi माणसाच्या शिवसेनेची भूमिका हीच आहे की karnataka हे महाराष्ट्रात विलीन झालं पाहिजे, सीमा प्रश्न हा मिटला पाहिजे.
मग यांना हे मारा नोटीस कुठे जाती?
विटंबना होती. राहुल हे सरकारला कळलं पाहिजे ना. राहुल सोलापूरकर सारखा नाकारता पुरुष येतो, तो सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल चुकीचा बोलतो.
लोकांनी मार खायचा का?
हे महाराष्ट्रात चाललंय काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्हाला अवमान एवढा करायचा आहे, आता सहन होणार नाही, कारण Marathi माणसांच्या न्यायासाठी.
अरे या karnataka सरकारचं करायचं काय? अरे या karnataka सरकारचं करायचं काय? अरे Shivsena, अरे Shivsena, अरे Shivsena, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या महाराष्ट्रात रस्त्यांचं करायचं काय? अरे या महाराष्ट्रात रस्त्यांचं करायचं काय?
लोकांवरती अन्याय करतात हे लोकांना काळं भासतात आमच्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना.